नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. थंबनेल पाहून आपल्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील फरक स्पष्ट करा या प्रश्नाच्या संदर्भात असणार आहे. आणि जे फरक आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत या फरकांमधलेच फरक तुमचे बोर्ड परीक्षेला असणार आहेत. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तर तुम्हाला याच प्रश्नांमधले फरक बोर्ड परीक्षेला आलेले पाहायला मिळतील, परंतु जरी सांगितलेले 100% फरक त्यामध्ये आले नाहीत तरी आपल्याला जेवढे लिहिणे गरजेचे आहेत तेवढे फरक मात्र या मधलेच असणार आहेत. म्हणून अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर हे फरक केले तरी फरकांना आपल्याला 6 मार्क आहेत, तर हे 6च्या 6 मार्क तुम्हाला फरकांचे मिळवता येऊ शकतात. अतिशय सोपे फरक असतात अर्थशास्त्रामध्ये. इतर विषयांच्या बाबतीत जर तुम्ही पाहिलं तर तिथं मात्र तुम्हाला जास्त मार्काला फरक आहेत आणि जास्त लिखाण पण आहे. पण इथं 2 मुद्दे अपेक्षित आहेत. आपण 3-3 मुद्द्यांमध्ये फरक लिहायचा. 3 मुद्दे लिहिले तरी तुमचे 2 मार्क फिक्स होऊन जातात. असे सोपे प्रश्न आहेत की जे विद्यार्थी करू शकतात आणि जे फरक आपण या ठिकाणी घेतलेत ते देखील अतिशय सोपे फरक आहेत. अवघड फरक आपण घेतले नाहीत. जेवढे प्रश्न देणार आहे तेवढे सगळे सोपे प्रश्न कोणतेही विद्यार्थी करू शकतील अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. परीक्षेला जाण्यापूर्वी मात्र ह्या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास ठेवा, नक्कीच तुम्हाला अर्थशास्त्राचा विषय सोपा जाईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की आपण अर्थशास्त्रात पास होणार नाही त्याही विद्यार्थ्यांना खूप चांगले मार्क ह्या विषयामध्ये मिळतील. अर्थशास्त्र विषयात पास होण्यासाठी कोणत्या फरकांचा अभ्यास करायचा, कारण फरक जरी अभ्यासले तरी तुम्हाला पासिंगचे जे स्कोर आहे ते करायला मदत होईल. तर अतिशय सोपे आणि महत्त्वाचे फरक आज आपण विचारात घेतोय. पहिला फरक आहे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र. आता बरेच विद्यार्थी म्हणतील, सर खरंच महत्त्वाचं आहे का? हो, खरंच महत्त्वाचं आहे. सर याच्यावरती प्रश्न विचारला होता का? हो, यापूर्वी झालेल्या बोर्ड परीक्षेत हा फरक खूप वेळा विचारला गेला, म्हणजे 2 ते 3 वेळा हा फरक रिपीट झालेला आहे. त्यामुळे पुन्हा हा फरक तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरतो. अभ्यास व्यवस्थित करा ह्या फरकाचा. असेच प्रश्न आपण घेणार आहे की जे इम्पॉर्टंट आहे. दुसरा आहे आंशिक समतोल, सर्वसाधारण समतोल. हाही महत्त्वाचा आहे. हो, हाही फरक महत्त्वाचा आहे आणि हाही फरक विचारला गेलेला होता, महत्त्वाचा फरक आहे. त्यानंतर तिसरा फरक आहे विभाजन पद्धत आणि राशी पद्धत. मित्रांनो, पहिल्या प्रकरणातले हे 3 महत्त्वाचे फरक आहेत की जे आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेला येऊन गेलेले आहेत आणि पुन्हा या प्रकरणावरती जर फरक विचारायचा झाला तर याच्यातलाच फरक विचारला जाऊ शकेल. यानंतर आहे रूप उपयोगिता, ज्ञान उपयोगिता. उपयोगितेच्या प्रकारांवरती आधारित असलेल्या कोणत्याही दोन प्रकारांवरती फरक तयार होतो, म्हणून ते फरक देखील महत्त्वाचे आहेत. जसं रूप उपयोगिता आणि ज्ञान उपयोगिता फरक सांगितला, अगदी तसंच काल उपयोगिता, स्थल उपयोगिता, सेवा उपयोगिता ह्या प्रकारांचाही विचार करून तुम्हाला फरक तयार होतात आणि ते फरक विचारले जाऊ शकतात. या प्रकारांचा व्यवस्थित अभ्यास करा. जर फरकांमध्ये प्रश्न नाही आला ना याच्यावरती, तर इतर ठिकाणी फरक स्पष्ट करा, 4 मार्काचा प्रश्न येऊन जाईल. त्यामुळं महत्त्वाचं आहे, कुठं ना कुठं प्रश्न तुम्हाला त्याचे पाहायला मिळतात, म्हणून अभ्यास करायचा आहे. नेक्स्ट पाचवा फरक आहे एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता. याच प्रकरणात दुसऱ्या उपयोगितेच्या प्रकरणातला हा दुसरा महत्त्वाचा फरक उपयोगितेच्या संदर्भामध्ये एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेच्या दोघांच्या फरकाच्या संदर्भात आहे. मुळात हा एक एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता संबंध स्पष्ट करा असा जो संबंध आहे त्याच्यावरती हा फरक तयार होतोय. मग इथं प्रश्न नाही आला फरकामध्ये, दुसरीकडे 4 मार्काला फरक दोघांचा संबंध स्पष्ट करा म्हणतील. म्हणून मी वरती हेडिंगच दिले, अर्थशास्त्रात पास होण्यासाठीचे प्रश्न आहेत. मी इथं सांगितलेले फरक म्हणून जरी तुम्ही अभ्यासले तरी बोर्ड परीक्षेला ह्याच कन्सेप्टवरती एवढे प्रश्न असतील ना की ते तुम्ही सोडवले, फरकात नसू द्या, दुसरीकडे आलात, दुसरीकडे तुम्ही याचा अभ्यास करून गेलेला असाल फरकांचा आणि ते व्यवस्थित फरकासारखं न लिहिता पॅरेग्राफ टाईप जरी लिहून काढलं तरी तुम्हाला मार्क मिळून जातील. म्हणजे इथं फरकांमध्ये जेवढ्या कन्सेप्ट आहेत ना तेवढ्या केल्या तरी तुम्ही अर्थशास्त्रात पास होणार आहात. म्हणून अतिशय महत्त्वाचे फरक आहेत. यापूर्वी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, तेवढे प्रश्न केले तरी तुम्ही पास होणार आहे. काही विद्यार्थी म्हणतील सर आम्हाला ते प्रश्न नको, आम्हाला फरक हा तुम्ही सांगताय तरी हे फक्त अभ्यासले तरी पास होऊ का? होणार तुम्ही पास. एवढे याच्यातले फरक आहेत ना, एवढे पार्ट असतील तर त्यांच्या कन्सेप्ट तुम्हाला दुसरीकडे प्रश्नांमध्ये येतील, तिथं तुम्ही त्याची उत्तर लिहून पास होऊ शकाल. एवढ्या कन्सेप्ट आहेत या. यानंतर पहा नेक्स्ट पुढचा फरक आहे प्रकरण 3. म्हणजे प्रकरणांवाईजच मी चेक केलेलं आहे की प्रत्येक प्रकरणातले इम्पॉर्टंट कोणते वाटतात ते आपण फरक विचारात घेत चाललेला आणि सोपे फरक विचारात घेतो आहे. पहिला तिसऱ्या प्रकरणातला आहे इच्छा आणि मागणी या दोघांमधला फरक आहे. त्यानंतर आहे वैयक्तिक मागणी, बाजार मागणी. हे देखील सोपे प्रश्न आहेत, अवघड नाही आहे, फार सोपी कन्सेप्ट आहेत या, यांचे फरक व्यवस्थित पाहून घ्या. नेक्स्ट पुढचा फरक पाहूयात.
आठवा प्रश्न आहे प्रत्यक्ष मागणी, अप्रत्यक्ष मागणी. मित्रांनो, या प्रश्न जो आहे हा तो आहे मागणीच्या प्रकारांवरती आणि मागणीचे इतर प्रकार आहेत संयुक्त मागणी, संमिश्र मागणी, स्पर्धात्मक मागणी. मग याच्यातला कोणत्याही दोघांवरती फरक तयार होतो. मग तुम्ही म्हणाल सर ते दोनच सांगा. नाही, आपल्याला अभ्यास असा करायचा आहे ना की पूर्ण या मागणीच्या प्रकारांचा प्रश्न इतर ठिकाणी विचारला, फरकात नाही आला पण इतर ठिकाणी विचारला 4 मार्काला, तर तुम्हाला हे सगळे फरक प्रकारांचे माहिती सांगता यायला हवी. म्हणून आपण अभ्यासच असा करा की फरकात आला तरी लिहिता आला पाहिजे आणि 4 मार्काला आला तरी लिहिता आला पाहिजे. म्हणूनच आपण विचार करतो ह्या प्रश्नांचा. मग कोणतेही दोन प्रकार जर विचारले तर तुम्हाला फरक येतो का पाहून घ्या, नसेल येत तर अभ्यासात आहे, दोन कोणतेही दिले तरी मी फरक लिहू शकेल, अशा पद्धतीचा अभ्यास करावा लागेल. त्यानंतर 9, मागणीतील विस्तार आणि संकोच. अगदी अशाच दोन संकल्पना मागणीतल्या बदलांच्या आहेत, त्या म्हणजे मागणीतील वृद्धी आणि मागणीचा ऱ्हास. या मागणीच्या बदलाच्या 4 संकल्पना आहे. किंमत बदलल्यावरती विस्तार संकोच आणि किंमत सोडून इतर घटकांमुळे वृद्धी आणि ऱ्हास होत असते. तर यांचेही फरक आहेत, आकृती आहेत, ते व्यवस्थित प्रश्न पहा. प्रश्न इथं विचारला नाही तर विस्तार संकोच ऱ्हास वृद्धीवरती कुठंही प्रश्न विचारला जाऊ शकतो. जसं उदाहरणांवरून संकल्पना ओळखून स्पष्ट करा, तिथेही विचारला जाऊ शकेल, सहमतमध्ये विचारला जाऊ शकेल. पाठीमागच्या बोर्डच्या परीक्षेमध्ये तर 8 मार्काचा प्रश्न होता, मागणीतला विस्तार संकोच वृद्धी ऱ्हास या चारही संकल्पना स्पष्ट करायच्या होत्या. 2-2 मार्काला एक एक संकल्पना होती, 4 संकल्पनांचे 8 मार्क होते. म्हणजे प्रश्न कुठेही आला तरी तुम्ही सोडवू शकाल अशा पद्धतीचा अभ्यास आहे. त्यानंतर 10, संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक मागणी. लवचिकतेचं प्रकरण सुरू झाले मित्रांनो 3ब. त्यामधल्या लवचिकतेच्या किंमत लवचिकतेच्या प्रकारांचे फरक आहेत आणि हे आत्तापर्यंत खूप वेळा बोर्डाने विचारलेले आहेत. कोणतेही दोन किंमत लवचिकतेचे प्रकार दिले जातात फरक स्पष्ट करामध्ये, जसं संपूर्ण लवचिक, संपूर्ण अलवचिक, एकक लवचिक, अधिक लवचिक किंवा अधिक लवचिक, कमी लवचिक मागणी, कुठलाही फरक येऊ शकतो. हा प्रश्न करून ठेवा. जर फरकामध्ये याच्यावर प्रश्न आला नाही ना, डायरेक्ट 8 मार्काला प्रश्न येतो याच्यावरती, किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा. मग मी तुम्हाला फरकांसाठी अभ्यास करायला सांगितला, प्रश्न 8 मार्कात आला तर 8 मार्काचं उत्तर तुम्ही लिहू शकाल. सगळे हे प्रकार माहिती असतील, त्याचा अभ्यास केलेला असेल फरकांसाठी का होईना.
त्यासाठी महत्त्वाचे आहेत. मी सांगतोय तुम्हाला, एवढे प्रश्न केले की तुम्ही अर्थशास्त्रात 100% पास होणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अजूनही वाटतं की आपण अर्थशास्त्रात खूप अवघड आहे आणि मी पास होणार नाही, तुमच्यासाठी हे प्रश्न आहेत मित्रांनो. हे सगळे प्रश्न करून घ्या, वेळ आहे आपल्याकडं खूप. त्यानंतर आहे 11 साठा आणि पुरवठा. चौथ्या प्रकरणातले हे फरक आहेत. त्यानंतर याच प्रकरणामध्ये पुरवठ्याच्या एकूण प्राप्ती, सीमांत प्राप्ती आणि सरासरी प्राप्ती अशा प्राप्तीच्या संकल्पना आहेत तीन. त्या तीन संकल्पनांमधल्या कोणत्याही दोघांचा फरक तयार होतो, तो देखील व्यवस्थित अभ्यासा. अगदी तशाच खर्चाच्या संकल्पना आहेत, एकूण खर्च, सीमांत खर्च, सरासरी खर्च. तर पाहून घ्या तुम्हाला कोणते प्रश्न परफेक्ट करता येतील. हे तर मला वाटते सोपेच प्रश्न आहेत, अवघड आपण घेतलेलेच नाही आहेत, सोपे सोपे क्वेश्चन आहेत. या प्रकारांमध्ये व्याख्या, ते कॅल्क्युलेट करण्याची पद्धत आणि सूत्र असे तीन तीन मुद्दे तयार होतात, सहज तुम्ही ते लिहू शकाल. त्यानंतर 14वा आहे पूर्ण स्पर्धा आणि मक्तेदारी. बाजारांचे प्रकार आहेत, त्यावरती फरक तयार होतो. पूर्ण स्पर्धा, मक्तेदारी, मक्तेदारी, मक्तेदारीयुक्त स्पर्धा. आणि दुसरा एक प्रश्न आहे मक्तेदारीच्या प्रकारांचे पण फरक तयार होतात, ते मी या ठिकाणी घेतले नाही, सोपे प्रश्न आहेत ते पण प्रकारांवरती. ऐच्छिक मक्तेदारी, किंमत भेदात्मक मक्तेदारी, सार्वजनिक मक्तेदारी, खाजगी मक्तेदारी, साधी मक्तेदारी, मूल्यभेदात्मक मक्तेदारी. हे जे मागणी मक्तेदारीचे प्रकार आहे, कायदेशीर, ऐच्छिक, तर नैसर्गिक मक्तेदारी, हे सगळे प्रकार देखील इथं फरकांमध्ये विचारले जाऊ शकतात, करून ठेवा. नेक्स्ट पुढचं प्रकरण आहे निर्देशांकाचं. यावरती साधा निर्देशांक, भारान्वित निर्देशांक हा देखील फरक येऊन गेलेला आहे बोर्डाला. किंमत निर्देशांक, संख्यात्मक निर्देशांक किंवा संख्यात्मक निर्देशांक, मूल्य निर्देशांक, तीन मूल्य निर्देशांकाचे प्रकार आहेत. तीनपैकी कोणत्याही दोघांचा फरक तयार होतो, हाही महत्त्वाचा अभ्यास आहे, तो करणं गरजेचं आहे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याची उत्पादन पद्धत आणि उत्पन्न पद्धत, ऑलरेडी हा प्रश्न बोर्डाने एकदा विचारलेला आहे म्हणून मी घेतला आहे. तुम्ही तयारी करून ठेवा, रिपीट जर झाला क्वेश्चन तो काही सांगता येत नाही, त्यामुळे अभ्यास असावा आपला. नेक्स्ट, सार्वजनिक वित्त व्यवहार आणि खाजगी वित्त व्यवहार महत्त्वाचा प्रश्न आहे.
आठवं प्रकरण सुरू झाले सार्वजनिक वित्त व्यवहारांचं. त्यामध्ये प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर हा देखील प्रश्न 2 वेळा येऊन गेलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे या प्रकरणातला. सरकारच्या उत्पन्नाचे 2 टाईप्स आहेत ते. त्यानंतर अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज हा देखील सोपा प्रश्न आहे, अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्जाचा. नेक्स्ट पुढचं आहे नववं प्रकरण, नाणे बाजार भांडवल बाजार. तर या दोन्ही बाजारांवरती पण फरक तयार होतो, नाणे बाजार भांडवल बाजार, तोही फरक करून ठेवा, महत्त्वाचा आहे तो. त्यानंतर या प्रकरणात असणारे बँकेच्या संदर्भातले काही फरक तयार होतात, जसे मागणी ठेवी, मुदत ठेवी विचारलेला आहे बोर्डाला एकदा. त्यानंतर चालू ठेव, बचत ठेव, आवर्ती ठेव यांचेही फरक तयार होऊ शकतात कोणतीही दोन संकल्पनांवरती, अभ्यास करून ठेवा. यानंतर मित्रांनो मला वाटते एवढे 22 फरक झालेत आपल्याकडं, 22 फरक सफिशियंट आहेत. माझी खात्री आहे की 5पैकी 5 प्रश्न याच फरकांमधले पडायला पाहिजेत. परंतु जर या प्रश्नांमधले 5 प्रश्न आले नाही तरी आपल्याला 5पैकी 3 फरक सोडवायचे आहेत आणि 99.99% मला गॅरंटी आहे याच्यातले 3 फरक तुमचे बोर्ड परीक्षेला हमखास असणार आहेत आणि त्यामुळं तुम्हाला फरकांचा प्रश्न सहज सोडवता येईल. हे सगळे फरक पाहून घ्या आणि जरी या कन्सेप्टवरती फरक नाही पडले तर इतर ठिकाणी याच्यावरती हमखास प्रश्न असतील की तुम्ही फरकांसाठी अभ्यास करून गेलात पण इतर ठिकाणी प्रश्न आला आणि तो सोडवला तरी तुम्हाला मार्क मिळणार आहे. त्यामुळं या सर्व फरकांचा अभ्यास करा. 22 फरक दिलेत मी, 5 दिवस असतील तर रोज 4-4 फरक जरी केले तरी 4 पंचे 20 फरक तुमचे सहज 5 दिवसात कंप्लीट होतील. एक फरकात 3 मुद्दे लिहायचे, असे आपण 4 ते 5 फरक एक दिवसामध्ये करा, सगळे फरक तुमचे या ठिकाणी क्लिअर होतील. चला तर मित्रांनो, मग मला वाटते सर्वांना हे फरक समजले असतील, लक्षात आले असतील, कळले असतील. तर यांचा अभ्यास करा आणि व्यवस्थित प्रश्न लिहून चांगले गुण बोर्ड परीक्षेमध्ये मिळवा. व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे महत्त्वाच्या प्रश्नांच्या संदर्भातील माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.